सर्वांसाठी एक गंभीर आणि सर्वांच्या गरजेचा विषय असा आहे की आज कुठल्याही गावात जा, त्या ठिकाणी आपल्याला 50-50 मुलं ही बगर लग्नाची रस्त्यावर फिरताना दिसतील. आता ही मुलं अविवाहित आहेत आणि दरवर्षी नात्यागोत्यात, वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर, वेगवेगळ्या विवाह संस्थेकडे लग्नासाठी प्रयत्न करत असतात. मात्र गरीब, मध्यमवर्गीय आणि शेतकरी कुटुंबातील असल्याने बऱ्याचदा या मुलांना प्रतिसाद मिळत नाही आणि मग अशा स्थितीमध्ये लग्नाचं वय वाढत जातं. लोकसंख्या वाढीसोबतच प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. राज्यकर्त्यांना या गोष्टीची जाणीव किंवा भान नाही आहे. ते फक्त आपल्या भाषणात आणि एकमेकांचे कपडे फाडण्यामध्ये मशगूल असतात. निवडणुका आल्या की त्यांना वेगवेगळ्या गोष्टींची आठवण येते, मात्र आमच्या पिढीची लग्न होत नाहीत आणि लग्न होत नाहीत म्हणून बेरोजगारी वाढलेली आहे. बेरोजगारी वाढलेली आहे त्याच्यामुळं हाताला काम नाही. मग हाताला काम नाही अशातच कुठेतरी मोबाईल कोणाच्या तरी हातात येतो आणि मोबाईल हातात आल्यामुळं मग त्या मोबाईलमध्ये वेगवेगळे ॲप्लिकेशन्स, वेगवेगळे गेम्स याच्या आहारी काही मुलं जातात. त्याच्यानंतर हाताला काही कामच नसल्याने मग करायचं तरी काय, तर मग काही व्यसनाधीनतेमध्ये सुद्धा अडकतात. आणि अशामुळं मग काय होतं की दुसरीकडे आरोप केला जातो की बा मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मुलीला हे पाहिजे ते पाहिजे. पण मग याच्या मागचं जे खरं कारण आहे तर समाजातल्या एकूण पिढीमध्ये बरीच मुलं अशी आहेत की मग कुठेतरी लग्नाआधी कुठेतरी व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत किंवा लग्नाच्या नंतर 1-2 वर्षाच्या नंतर मग ती व्यसनाच्या आहारी जातात आणि मग त्याच्यातून संसार कुठेतरी उद्ध्वस्त होतो. आणि मग अशा स्थितीमध्ये कुठल्याच आईबापाला असं वाटत नाही की बाबा आपली मुलगी दिल्याच्या नंतर तिच्या संसाराचे कुठेतरी वांदे होतील किंवा आपला जावई कुठेतरी दारू पिणारा असला पाहिजे, असं कुणालाच वाटत नाही. मग त्यांच्या संसाराची जी काही वाताहत होते, आयुष्याची जी काही वाताहत होते, मग याच्यामुळं होतं काय नेमकं की मग जी चांगली मुलं आहेत, जी गुणवान मुलं आहेत, जी कर्तृत्ववान आहेत, स्वतःच्या पायावर उभी आहेत, मात्र त्यांचं इन्कम त्यांच्या पोटापुरतं मर्यादित आहे आणि मग अशांनाही या गुणी मुलांनाही मुली मिळत नाहीत. ही एक समाजातली वास्तविकता आहे, वस्तुस्थिती आहे. याच्या माध्यमातून कुणाला दोषारोपण करणं किंवा कुणाला दोष देणं हा यामागचा आमचा उद्देश नाही आहे. मात्र मुली मिळत नाहीत ही एक वस्तुस्थिती आहे. आणि मग अशा वेळी सोशल मीडियावर एक जाहिरात दिसते, अनाथ मुली, गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, मुलीला वडील नाहीत, मुलीच्या वडिलाला अर्धांगवायू झालेला आहे किंवा मुली काकाकडे राहते, असं काहीतरी बतावणी करणाऱ्या ह्या जाहिराती आपल्याला सोशल मीडियावर दिसतात, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर. बरेच असे शेतकरी, अनाथ मुली देवाच्या नावानं, धर्माच्या नावानं, महामानवांच्या नावानं असे व्हॉट्सअपचे ग्रुप सध्या हजारानं आहेत आणि हे ग्रुप मग कुठेतरी या ग्रुपच्या लिंक व्हायरल होतात आणि मग जी काही अडाणी लोकं असतात किंवा ज्यांना या समाजामध्ये नेमकं काय सुरू आहे हे माहीत नसतं आणि मग त्यांच्या अज्ञपणाचा, अडाणीपणाचा कुठेतरी गैरफायदा घेऊन त्यांना 2,000नं 5,000नं फसवलं जातं. असं हे फसवणुकीचं जाळं खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि मग एखादा व्यक्ती जर 2,000नं 5,000नं गरीब घरचा असेल, त्याची 5,000 रुपये खर्चायची ऐपत नसेल आणि अशा स्थितीमध्ये तो 5,000 रुपयाने एखाद्या अनाथ आश्रमाच्या गेटपासच्या नावाखाली फसवला जात असेल, तर त्याची जर तो तक्रार करायला जात असेल, त्याच्या लक्षात आल्याच्या नंतर की बा आपली फसवणूक झालेली आहे, तर अशा स्थितीमध्ये त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये कोणी घेत नाही. त्याला सायबर क्राईमचा गुन्हा आहे, सायबरमध्ये तक्रार करा असं सांगितलं जातं आणि मग त्याची तक्रार घेतल्या जात नाही. सरकारचे जे काही हेल्पलाईन येतात 1947 वगैरे, त्याच्यावरही तक्रार केली तर फक्त तेवढ्यापुरता प्रतिसाद दिला जातो आणि तक्रार नोंदल्याच्या नंतर त्याचं काहीच आउटपुट निघत नाही. म्हणजे एक असा संशय वाटतो की बा हे जे आहे तर याला सरकारची एक प्रकारे मूक संमती किंवा मूक परवानगी आहे का, असा संशय घ्यायलाही वाव मिळतो. कारण जे काही सरकारने पोचलेले जे काही ऑनलाईन गेमचे जे काही ॲप्लिकेशन्स आहेत, तर या माध्यमातून काहींचं म्हणणं आहे की एका ॲप्लिकेशनकडून किंवा एका कंपनीकडून जवळपास 6,000 ते 6,500 रुपये कर मिळतो, GST मिळते आणि मग सरकार हे ॲप्लिकेशन कशाला बंद करेल. तर असो, तो आपला विषय नाही आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग मित्रांनो, लग्न म्हणजे डील नव्हे, तर हा एक मध्यस्थाद्वारे केला जाणारा एक स्वैर संबंधातला संस्कार असतो आणि त्या मध्यस्थाची, संस्काराची कुठेतरी जपणूक झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपणही कुठेतरी जबाबदार आहोत आणि मग ह्या गोष्टी आपण कुठेतरी समजून घेतल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं. याच्यासाठी नेमकं मग आता विवाह संस्थेवर अवलंबून न राहता, कुठल्या व्हॉट्सअप ग्रुपवर अवलंबून न राहता, दलालावर अवलंबून न राहता, या सोशल मीडियावर अवलंबून न राहता मग आपण स्वतःसाठी स्वतःपुरतं काय करू शकतो याच्याविषयी जर तुमच्याकडे काही सूचना असतील, काही विचार असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सर्वांनी मिळून याच्यासाठी काय करता येईल यावर विचार करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.